नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokan Arun YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आज सकाळी म्हणजे 3 वाजता पोहोचलेलो आहे गावी. तर आता सकाळी म्हणजे आंघोळी वगैरे केले आणि आल्यानंतर पहिला आज मखर वगैरे तयारी केली बाबाने मी डेकोरेशनचे थोडे म्हणजे गाडी लेट झाल्यामुळे थोडे आमची तयारीला गणपती तयारी करायला लेट झालं थोडं. तर आता आज पहिला दिवस आहे बाप्पाचा, तर बाप्पा आज पूजेला बसणार आहे. तर ही व्हिडिओ असणार आहे तुम्हाला आज कशा प्रकारे म्हणजे बाप्पाच्या पहिल्या दिवशी बाप्पाची पूजा कशा प्रकारे केली जाते आणि नैवेद्य कशा प्रकारे केले जातात आणि आरती कशा प्रकारे आमच्याकडे करतात ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर व्हिडिओमध्ये थेट राहा. तर आपण बघूया आतमध्ये कशा प्रकारे तयारी चालू आहे. पाहू शकता हे आमचं घर आहे आणि इकडे पूर्ण म्हणजे एंट्री गेट आहे इथून. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे म्हणजे बाप्पाची मूर्ती असं बसवलेली आहे. हे आमच्या बाप्पाची मूर्ती आहे आणि बसवलेली आहे पाटावरती आता. आणि पूर्ण पूजेची आता तयारी चालू होणार आहे. आणि अशा प्रकारे आमचं डेकोरेशन पूर्ण रेडी केलेलं आहे आम्ही. बघा कशा प्रकारे ही गाडी लेट झाल्यामुळे थोडंसं डेकोरेशनला विलंब झाला आणि अशा प्रकारे डेकोरेशन केलं गेलं. इकडे बाबा आहेत आपल्या घरच्या देवाची पूजा करतायत. म्हणजे ती म्हणजे घरच्या देवाची पूजा केल्यानंतर आपण बाप्पाची पूजा करणार आहेत. सर्व इथे साहित्य आपलं जे पूजेसाठी लागणारे साहित्य सर्व रेडी केलेलं आहे इथे. बाबा बघूया कशा प्रकारे पूजा करतायत इथे. आणि हे आपले समर्थ रामदास समर्थ. आणि हे आमचं पुढं म्हणजे फर्स्ट म्हणजे पहिलं लाईटीचं हे आहे फोकस आहे, ते डायरेक्ट डेकोरेशनच्या इकडे पडत आहे आणि त्याच्यामुळे कलर वगैरे चेंज होत आहेत. म्हणजे रात्री जर तुम्ही पाहाल ना तर मस्तपैकी कलर वगैरे दिसतं इथे मकरचं पूर्ण. खूप जुनी लाईट आहे आमची. थोडंसं चेंजेस केलं आहे, म्हणजे थोडंसं झालर वगैरे वेगळ्या प्रकारचे आणलेले आहे इथे.
हे रंजन, हे रंजन.
प्रकारे पूजेची तयारी केली ना बाबाने.
रंजन तू
इथे दादा आणि राज बाबू आपला म्हणजे दुर्व्याची माल तयार करते. 21 दुर्व्याची माल असणार आहे. पहिल्या दिवशी 21 दुर्व्याची माल लागते आपल्या बाप्पाला.
हे बघ, समोर पकड.
तर सर्व तयारी करतायत ते पण. आणि कशा प्रकारे केले आहे बघूया, पाहू शकता तुम्ही. सकाळ सकाळ चालू केलेलं आहे काम त्यांनी पण. चहा वगैरे झालेली आहे सर्वांची.
आणि बाबा सांगतील आजची पूजा कशा प्रकारे असणार आहे आपली. बाबा, आजची आपली पूजा कशा प्रकारे असेल पहिल्या दिवसाची?
हा? पहिल्या दिवसाची पूजा. हो, ते तर आपण नाही तो काय.
म्हणजे कशा प्रकारे असणार आहे बाप्पाची पूजा वगैरे आणि नैवेद्य वगैरे किती वाजता होईल आज?
निवेदन तयार होत त्याच्यावर आहे.
म्हणजे जवळजवळ आपलं 3 वाजतील ना आज?
3 वाजतील आज. आज आज लेट सर्व होणार.
म्हणजे सर्व तयारी करता करता. म्हणजे पहिल्या दिवशी लेटच असतं, म्हणजे सर्व आपले सर्व तयारी करता करता लेटच होतं आपल्याला टाईम. आणि ते जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. ते बाबा पण आलेले आहेत. बाबा आता बघूया कशा प्रकारे तयारी, म्हणजे बाबांचा पण हातभार असणार आहे याच्यामध्ये तर तयारीच्या मागे. राम आणि लक्ष्मण. वातावरण बघा कसं आहे. आणि मुंबईशी आलेले मुलं वगैरे बघा आपल्या का म्हणजे कटाड्यावरती बसून गप्पा गोष्टी मारतायत. आणि वातावरणमध्ये मस्त आहे एकदम, क्लायमेट एकदम मस्त आहे, थंडगार गारेगार एकदम मस्त वाटतंय. पावसाचं वातावरण थोडंसं आहे, पण एवढं ऊन, थोडंसं ऊन पाऊस चालू आहे. आता इथे पविंदा आपली आहे ना डेकोरेशन, इथे वरती फुलं लावणार आहे, म्हणजे कागदाचे फुलं बनवतो दरवर्षीप्रमाणे, तर यावर्षी पण बनवणार आहे, अलग डिझाईनची चांगली असणार आहे.
परमिशन आहे.
बघूया कशा प्रकारे बनवणार आहे तो.
श्रीकांत गेला कुठं?
आपण नंतर लावल्यानंतर आपल्याला ना लाईट मारल्यानंतर आपल्याला समजेल कशा प्रकारे चमक देतात ती, म्हणजे लाईट असं पेटतं, असे फुलं पेटल्यासारखे वाटतात.
असे गिराकी पालायची.
बघूया, काम चालू आहे आपलं.
हा होत आहे. अरे Arun, मग पॅन्ट घालायला पाहिजे ती लांब.
हां, आपली जेवणाची पूर्ण तयारी चालू आहे. इथे बाय आहे, इथे मोदकचं म्हणजे मोदकसाठी लागणारे साहित्य रेडी करत आहे. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता नारळाचं नारळ खवून थोडंसं खवणलेलं आहे नारळ, ओला नारळ असतो मोदकासाठी वापरला जातो. लसूण वगैरे, इथे वडापाव आणला आहे नाश्त्यासाठी. आणि इथे कढीपत्ता आहे आपला गावचा कढीपत्ता. आणि इथे वहिनी आहे, ते जेवणाची तयारी चालू आहे. चुलीवरती वगैरे जेवण आमचं असतं, गॅसवरती कमी असतं, चुलीवरती जेवण आम्ही बनवतो मस्तपैकी. तर सर्वांची आंघोळी वगैरे झालेली आहे आणि सर्व हे बघा. वहिनी तुम्ही काय बनवताय?
डाळ लावते कुकरला.
म्हणजे डाळ, आपली गोळी डाळ लावली आहे ना? हां, ते गोळी डाळ लावलेली आहे. इथे चहा पण आहे. आता म्हणजे जसं जसं पाहुणे वगैरे येतील तसे चहा वगैरे चालूच असतं दिवसभर. आता ही जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. तर बघूया कशा प्रकारे मोदक वहिनी तयार करतायत, तर बघूया आपण.
धावले म्हणजे 5 वाजता उठलेली आहे. म्हणजे कामं चालूच आहे, झोपलेच नाही अजून. म्हणजे आम्ही आलो लेट, बाबा पण झोपले नव्हते.
मी तरी झोपलाय मग
बाबा पण रात्रभर जागरण आहे सर्वांच्या.
बासताच आहे.
म्हणजे आपल्या बाप्पाच्या आगमनाने किती आपल्याला हे असतं, आनंद किती असतो हे आपल्याला दिसून येते याच्यामध्ये.
मग रात्र जागरण काय याला तुम्हाला पप्पा पाहिजे
दिवस म्हणजे रात्रभर जागरण झालेलं आहे, झालेलं आहे.
एवढा घरात
म्हणजे नवीन आपला बाप्पाचा ड्रेस घालून एकदम मस्त आंघोळी वगैरे करून एकदम बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तयार झालेला आहे. आता थोड्या थोड्या दर्शन घेईल, बाप्पाच्या पाया पडेल. चला तर आपण बघूया, पूजेची तयारी चालूच आहे.
काय खातो अगरबत्ती वगैरे हो.
आणि काही गाववाले आले आपले मुंबईशी, पाहू शकता. काही कारणास्तव गाड्या वगैरे लेट झाल्या, त्याच्यामुळे लेट पोचले. 4 दिवस नाही, आज सकाळी आलेले ते लोक लेट होऊन.
हा कुठं सकाळी आलाय?
हा सकाळी आला तो पण.
होय, आख्या पालायची आलाय.
खजूर पाणी येत आहे.
इथे मोदक म्हणजे 21 मोदक आता झालेले आहेत तयार, म्हणजे तयार होत आहेत, थोडेसे बाकी आहेत. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मोदक म्हणजे आम्ही घरीच मस्तपैकी मोदक बनवतो सर्व प्रकारचं. म्हणजे मोदकाला लागणारं साहित्य सर्व टाकतो, केसर वगैरे खोबऱ्याचं तुम्ही पाहू शकता.
चूरण बनवलेलं आहे मस्त इथे. आणि हे मोदक आहे, मोदक बनवलेले आहेत आता. आता खाली उकडायचे बाकी आहेत, इथे थोडेसे मोदक बाकी आहेत आणि मोदकाचं नैवेद्य आहे आज.
आज पहिला दिवस आहे.
पाहू शकता चूरण बघ अशा प्रकारे बनवलेलं आहे. वहिनी, ह्याच्यामध्ये चूरणामध्ये काय काय तुम्ही टाकलेलं आहे, म्हणजे काय काय साहित्य पडलेलं आहे?
ह्याच्यामध्ये ओला ओला नारळ घेतलाय आपण, खसखस, ड्रायफ्रुट्स, गूळ, हे सगळं भाजून घ्यायचं. त्याचं सारण.
हे सर्व सारण बनवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्या पिठामध्ये भरलं जातं असं. आता नंतर तुम्ही उकडणार आहेत मोदक हे, बरोबर? अशा प्रकारे छान प्रकारे रेसिपी आहे आपली बनवलेली. आता 21 मोदकाचा नैवेद्य आपला बाप्पाला द्यायचा आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, म्हणजे आम्ही जेव्हा टाईम आम्हाला भेटेल नेक्स्ट व्हिडिओ बनवायला, तेव्हा तुम्हाला हे मोदकाचं मोदक कशा प्रकारे बनवलं जातं पूर्ण रेसिपी दाखवणार तुम्हाला. कारण टाईम कमी असल्यामुळे आम्ही ही रेसिपी पूर्णपणे आम्ही दाखवली नाही तुम्हाला, कारण नैवेद्य द्यायला बाप्पाला टाईम होणार, त्याच्यामुळं आम्ही फटाफट फटाफट केलं, थोडंसं तुम्हाला रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला इथे. आणि इथे आपले आहे गणपती बाप्पाला अजून एक डाळची भाजी, म्हणजे आपले का आपल्या तिकडे मटाची भाजी बोलतात मुंबई ठिकाणी. तर इथे तुम्ही पाहू शकता, ही आपली बागेतली, म्हणजे आपल्या बागेतली आणलेली आहे. एकदम मस्त की भाजी बनणार आहे ही पण डाळची भाजी स्वादिष्ट असते एकदम, आणि तांदळाच्या भाकरीसोबत मस्त लागते एकदम. ही पण रेसिपी चांगली बनणार आहे एकदम मस्तपैकी. आणि अशा प्रकारे सर्व जेवण आता रेडी होत आहे. थोड्या वेळाने आता नैवेद्य वाढायला सुरुवात होणार. त्या दिवसाचा नैवेद्य बाबा वाढतायत, 21 मोदक. थोड्या थोड्यात आपल्याला भोजनाला सुरुवात होणार आहे जेवायला. भोजन तयार झालेलं आहे सगळं. आता पत्रावळ्या आणलेल्या आहेत आणि लोणचं आहे इथे. आणि आता जेवायला सुरुवात होणार आहे. डिश तयार झालेलं आहे इथे. लोणचं आहे, वाटाणे आहेत, मिरची आहे, पापड आहे आणि इथे डाळ आहे, भात आहे. मंडळी जेवायला बसलेले आहे आमची. टेस्ट करणार आहे.
एका पानावर उंदीर हवे
मस्त एकदम टेस्ट.
एकदम मस्त. मस्त एकदम टेस्टी.
घरातला एक कारागीर कधीपासून गुलाबजाम बनवतो?
मस्त.
हो.
मोदक एकदम, हे मोदक भारी, एकदम मस्त झालाय.
काय पाहिजे? काय पाहिजे?
टेस्टी एकदम, एकदम अतिउत्तम.
आपला मोबाईल स्विच ऑफ झाला.
हा.
त्यात नाही.
बाबांचा मोबाईल त्याला
नाही.
अलग रेसिपी आहे, एकदम मस्त.
चार्जिंग नाही काय?
नाही, स्विच ऑफ आहे.
राक्षसीने बोले कंसाला, राक्षसीने बोले कंसाला,
इथे नाश्ता आहे, आपण नाश्ता पाहू शकता काय नाश्ता आहे ते आपण बघूया जरा. चला, स्पेशल आपला नाश्ता काय आहे ते आपण वहिनी दाखवणार, बघूया काय नाश्ता बनवला आहे. सर्व नाचून नाचून दमलेले आहे सर्व. इथे चहाचे ग्लास रेडी केलेले आहेत. इथे नाश्ता आहे, बघूया काय बनवलेलं आहे.
ब्रेड वडी आहे तिथे आणि याच्यामध्ये चटणी आहे. एवढे मस्त बनवले. आता बघूया, आपण खाऊन बघू नंतर कसे टेस्ट लागते. बघूया. धन्यवाद बनवल्याबद्दल. आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे वाटायला, तर बघूया कशा प्रकारे लागत आहेत.
पुढे सांग कसा हरला? झाला तुला अभिमान माणुसकी नाही जागे राहिले दिवस मागे तो. अरे झाला तुला अभिमान माणुसकी नाही जागे राहिले दिवस मागे तो.
चालू आहे. कसं काय टेस्ट कशी आहे, लागतंय कसं? हा मस्त. ते त्याला सर्व नाश्ता करायला दमले सर्व, नाचून नाचून नाश्ता करायला बसले सर्व मंडळी. चालू आहे. हे वडे पकोडे, ब्रेड वडे आहेत. सर्वांना आवडले दिसतात इथं. ब्रेड वडे, ब्रेड वडे आहेत. इकडे बसलेले आहेत, चिल्लर पार्टी आहे सर्व. हे वाजलेले बघा किती आहेत. वाजले 3:30. 3:30 वाजता नाश्ता होते रात्रीचा. सर्व बसलेले आहेत मंडळी. सर्वांना दे, कोणाला विसरू नको. कसं आहे, कसं लागतंय, कसं लागतंय, कसं आहे? टेस्टी, टेस्टी झालं एकदम मस्तपैकी. सर्वांना आवडलेलं आहे. दमल्यानंतर नाश्ता खायला मजा येते. व्हिडिओ इथेच मी स्टॉप करतो. आणि ही रात्रीची व्हिडिओ खूप चांगली होती, मस्त होती. रात्री खूप मजा आली. नाश्ता केला रात्री 3:30 वाजता. आणि म्हणजे पहिल्या दिवसाची जी मजा असते ते खूप चांगली मजा असते. म्हणजे कोकणात ही ही मजा बघायला भेटते आपल्याला. मुंबई ठिकाणी तर असं काय बघायला भेटत नाही आपल्याला. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.